केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि खासदार नीलेश लंके यांची संसद परिसरात भेट झाल्यानंतर गडकरी यांनी नीलेश लंके यांना आपुलकीनं जवळ घेत आस्थेनं विचारपूस केली. तसेच त्यांच्या खांद्यावर हात ठेवत मतदारसंघातील कामांसाठी आपण सदैव पाठीशी असल्याचा संदेशही दिला. दरम्यान मंत्री गडकरी यांना पाहून समाजसेवेची ऊर्जा मिळते अशा भावना नीलेश लंके यांनी व्यक्त केल्या. तर खासदार नीलेश लंके यांनी याआधी मतदारसंघातील कामांसाठी मंत्री गडकरी यांच्या भेटीही घेतल्या. काही कामे मार्गी लागली, मात्र त्यावेळी नीलेश लंके हे संसद सदस्य नसल्याने काम करून घेण्यात त्यांना मर्यादा येत होत्या. मात्र आता नीलेश लंके हे संसद सदस्य झाल्यामुळे मंत्री गडकरी यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या अखत्यारीतील कामं मार्गी लावून घेण्यात लंके यांना आता अडचण येणार नाहीये. तर संसद भवन परिसरात मंत्री नितीन गडकरी आणि खासदार नीलेश लंके यांची भेट झाल्यानंतर गडकरी यांनी आपुलकीने लंके यांना जवळ घेत त्यांच्या खांद्यावर हात ठेवत त्यांची विचारपूस केल्यानंतर हा विषय एक चर्चेचा विषय ठरलाय. Bureau report, news today 24.